या अनिल मिश्राचं करायचं काय? खाली मुर्दाबाद. अनिल मिश्राचं मुर्दाबाद, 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 भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं.
अनिल मिश्राचं करायचं काय? देशद्रोही अनिल मिश्राचं करायचं काय? अनिल मिश्रावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. मिश्रावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचं. भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने मनुवादी, जातीवादी आणि नीच वृत्तीच्या विचारांचा आम्ही आज पुतळा जाळलेला आहे. तो म्हणजे अनिल मिश्रा. हा अनिल मिश्रा डुकराची अवलाद आहे. कित्येक एक महिन्यापासून, सतत एक महिन्यापासून आमचे आधारस्तंभ, आमचा आदर्श आणि ज्याच्या भरोशावर हा वकील आजसुद्धा वकीलसुद्धा झाला आहे, अशा अशा व्यक्तीला बोलतो की ज्यांनी भारताचे संविधान लिहिले, ज्यांनी भारताचं, आज भारताला जर संविधान दिले नसते तर हा वकीलसुद्धा नसता. आणि आज तो एक महिना, गेल्या एक महिन्यापासून अनिल मिश्रा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानावर अभद्र टिप्पणी करत आहे आणि आम्हालासुद्धा अभद्र अशा म्हणजे खालच्या दर्जाच्या शिवीगाळ करत आहे. म्हणून त्याच्यावर भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने व आंबेडकरी जनतेच्या वतीने देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातसुद्धा यानंतर कोणीही असं बोललं पाहिजे नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आपण आज घेतो तो श्वास आणि खातो तो घास आपण हे करत आहे, त्याला समजायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकाचे नाही. तो म्हणतो की भारतीय संविधान हे BN रावने लिहिलं. अरे, BN राव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चाय पाणी देत होता राजा, तुला काही माहीत नाही भडव्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उंची काय आणि तुझी उंची काय? तुझ्या BN रावला कुठून आणलं? BN राव आणि तो म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशांची गुलामी करत होते. अरे, ब्रिटिशांची गुलामी तुम्ही अवलादी करता. तुम्ही जे अवलाद आहे, तुमच्यासारखी खालच्या दर्जाची अवलाद, हे तुम्ही गुलामी करता. बाबासाहेबांनी गुलामीतून सर्व देशाला काढलेला आहे. गुलामीतून जो देश गुलाम होता त्या गुलामीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेला आहे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे ज्यांना बोधिसत्व म्हटलं जाते, ज्यांना विश्वरत्न विश्वभूषण म्हटलं जाते, ज्यांना भारतीय संविधानाचे निर्माते म्हटलं जाते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. तू आपल्या अवकातीत राह. आणि काल ज्यांनी जे म्हटलं होतं की निळे कबूतर पुरे उड जाएंगे, अरे भडव्या, निळे कबूतर तू म्हटल्यापेक्षा हम हम बांज आहे बांज. आम्ही ज्या वरतून झाप घेतो ना, तर खालचं उचलून ज्याप्रमाणे नेतो ना, तसं तुला जेव्हा उचलून घेऊन चाललं जातो माहिती पडत नाही. अनिल मिश्रा, तुला सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने आव्हान करतो, भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने आवाहन करतो की तू एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीसारखा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तू माफी मागितली पाहिजे. अन्यथा आमचं आंदोलन याच्यानंतरही आम्ही आंदोलन, तीव्र आंदोलन करू. आणि त्याच्यावर आम्ही महोदय, राष्ट्रपती महोदय, आम्ही यांना विनंती केली आहे की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून यानंतर कोणी असं हे नीच वृत्ती करणार नाही. जय भीम, जय संविधान.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम, जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण. आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण. हमारा पता: काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल, उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के pass, Dighori, Nagpur. संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824.